त्याच समेत मी विनंती करेल या ठिकाणी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस श्रीरंगजी बर्गे साहेबांना की आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करायचे.
बरोबर. मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारासाठी आजची ही निवडणूक आहे आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं वाघेरेंना पाठिंबा देण्यासाठी, वाघेरेंना समर्थन देण्यासाठी मी स्वतः या ठिकाणी आलोय. साधं गणित आहे मित्रांनो, आपल्याला देश पातळीवरचं काही बोलायचं नाहीये, साधं गणित आहे. आदर्श घोटाळा कुणी केला? कुणी केला? सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा कुणी केला? दुसरं, आपले रवींद्र वायकर यांनी पण घोटाळा केला, बरोबर. आपल्या यामिनी जाधव यांनी पण घोटाळा केला. त्याच्यानंतर भावना गवळी यांनी पण घोटाळा केला. आता हे सगळे घोटाळे बीजेपीने काढले, लक्षात घ्या. आणि हे सगळे घोटाळेबाज आता सध्या बीजेपीत गेले आणि म्हणून आपली काँग्रेस पार्टी, आपली पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आता क्लीन झालेली आहे. म्हणून स्वच्छ पार्ट्यांना मतदान करा, भ्रष्टाचारी पार्टीला मतदान करू नका, हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. बर, हे सगळे लोक कुणाच्या नेतृत्वाखाली गेले? मोदी आणि शहांच्या नेतृत्वाखाली गेले. म्हणजे भ्रष्टाचारांच्या टीमचे कॅप्टन कोण? तर मोदी आणि शहा, लक्षात घ्या. मग त्या मोदींच्या नावाने जर मत हे मागतात तर आपलं मत भ्रष्टाचाराला जाता कामा नये. म्हणून आपलं मत जर भ्रष्टाचाराला जाऊ नये वाटत असेल तर मात्र तुम्ही त्यांच्या उमेदवारांना मतदान करू नका, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
मित्रांनो, यांचं सरकार सत्तेवर आल्यानंतर सांगितलं दहा वर्षापूर्वी दर वर्षाला दोन कोटी नोकऱ्या देऊ. आता दहा वर्ष झाली, दहा वर्षात दोन कोटी नोकऱ्या दिल्या नाही. सरकार सत्तेवरती आल्यावरती सांगितलं शेतमाल दुप्पट करू, शेतीचं उत्पन्न, शेतमालाला दीडपट भाव देऊ. दिला का? नाही दिला. या उलट आपलं सिलेंडर महाग केलं, आपल्या शेतमालावर जीएसटी लावली, टॅक्स वाढवले, सगळीकडे अत्याचार वाढला, अन्याय वाढले. तुम्ही मणिपूरमध्ये बघितलं. आणि म्हणून हे सगळं दिसत असताना जर ते दुसऱ्यावर आरोप करतील, आता त्यांनी रोज आमचे राहुलजी गांधी हे दररोज बोलायचे त्या अदानी आणि अंबानीवरती. आता म्हणे राहुलजी आले अदानी आणि अंबानीवरती बोलत नाही, ह्यांच्याकडे काही गेलं का असं मोदी म्हणतात. आता तुम्ही मला सांगा, मी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये रोज बसतो, आमच्या ऑफिसची अवस्था बघा येऊन, आमच्या खात्यावरचे पैसे बघा आणि भाजपाच्या खात्यावरचे पैसे बघा, त्यांची ऑफिस बघा, आणि कुणी भ्रष्टाचार केला हे तुम्हाला एका मिनिटात कळेल. कुठलीही चौकशी लावा, ईडी आणा, बीडी आणा, पीडी आणा, कुठलीही चौकशी करा आणि त्यांच्याकडे पैसे जास्त आहेत का आमच्याकडे पैसे जास्त आहेत बघा, आणि जो गरीब असेल त्याला मतदान करा असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, निव्वळ जुमलेबाजी चाललेली आहे, खोटं बोलणं चाललेलं आहे. जगाच्या इतिहासातला सर्वात लबाड मुख्य पंतप्रधान जर कोण असेल तर ते नरेंद्र मोदी आहेत. आणि म्हणून या लबाड माणसाला, भ्रष्टाचाराला पाठीशी घालणाऱ्या या व्यक्तीच्या कुठल्याही उमेदवाराला मत म्हणजे वाईट कामाला मत. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत आपल्या प्रत्येक नातेवाईकाला, गाववाल्याला, शिववाल्याला, बाजूवाल्याला, पाहुण्याला, सगळ्यांना सांगा हे चोर आहेत, सत्ताधारी चोर आहेत आणि आपल्याला चोरांबरोबर राहायचं नाही. आपल्याला राहुलजी गांधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार, अरविंद केजरीवाल आणि आमच्या इतर संघटना आहेत त्या सगळ्यांचे नेते आहेत. त्यांना आता तुम्हाला सांगतोय अरविंद केजरीवालांचं, ज्यांनी भ्रष्टाचाराच्या विरुद्ध पक्ष काढला त्यांना भ्रष्टाचार कुणीतरी सांगितलं की मी यांना पैसे दिले, असं चालतं का हो? मी उद्या म्हणेन की मोदींना आम्ही दहा हजार कोटी रुपये दिले, तुम्ही त्यांना अटक करणार का? तुम्ही त्यांना आतमध्ये टाकणार का? उद्या मी सांगेन अमित शहाला दहा हजार कोटी रुपये दिले, तुम्ही त्यांना आतमध्ये टाकणार का? अत्यंत अमानुष झालेला आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आता नाही तर कधीच नाही, लक्षात घ्या. म्हणून आजपासून सगळे जातीभेद, वंशभेद सगळं टाळून आपण इंडिया आघाडीला मतदान करायचं आहे, संजोग वाघेरेला मतदान करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, की आताच आमच्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, इथून सत्तावीस हजाराचं लिडिंग अंतुले साहेबांना दिलं होतं. त्या अंतुल्यांच्या आत्म्याला शांती लागायची असेल तर तेच लिडिंग या मतदारसंघात राहायला पाहिजे आणि त्यांचा विचार घेऊन आपल्याला पुढे जायचंय, सर्वांना सोबत घेऊन जायचंय. जात पात धर्म अजिबात हे सगळं टाळून आणि संविधान वाचवण्यासाठी आपल्याला ही लढाई करायची आहे. आणि म्हणून संजोग वाघेरे, खरं तर संयोग म्हणजे चांगला योग आणि वाघेरे वाघेरे म्हणजे वाघ तो त्याला पाठवायला पाहिजे. या माझं नाव आणि श्रीरंग बारणे यांचं नाव साम्य आहे. मी श्रीरंग बर्गे, ते श्रीरंग बारणे. मला ताई सांगायचं आहे, पेडणेकर ताई यांनी लोकसभेत काय भाषण केल्याचं कुणी बघितलं काय कधी? तुमचे कुठले मुद्दे मांडल्याचं बघितलं काय? अहो इथे कर्जत सारखी एक पर्यटन स्थळ आहे. मी आता इथेच बाजूला आमच्या एस टी स्टँडच्या बाजूला एका सोसायटीत गेलो होतो. काय रस्त्यांची अवस्था आहे. समजा हे रस्त्याचं काम हे लोकसभेचं नसतं हे मला माहिती आहे. अरे पण त्यांच्या हाताखालचे कोण असेल त्यांना सांगितलं पाहिजे. इथला आमदार काय करतो महेंद्र थोरवे, त्यांनी काय केलं सांगा ना. आणि म्हणून आता ही सगळी आमदार खासदार त्यांचे इथले सगळे सत्ताधारी या सगळ्यांना हटवण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. कारण सगळे चोर गेले तिकडे, लक्षात घ्या. थोरवेंनी गद्दारी केली, आता तो लाड होता त्या लाडनी पण गद्दारी केली, यापूर्वी आमच्या वसंत भोईरने गद्दारी केली. सगळे गद्दार एका ठिकाणी जमलेले आहेत. या गद्दारांना गाडण्याचा दिवस म्हणजे संजोग वाघेरेंना मतदान करण्याचा दिवस आहे. आणि म्हणून गद्दारी गाडण्यासाठी आपण सगळ्यांनी या इंडिया आघाडीला मतदान करायचं आहे. या ठिकाणी आदित्य साहेब ठाकरे येणार आहेत आणि खरोखर चांगली गोष्ट आहे की एवढ्या खरं तर इतक्या सभा आहेत, आता पावला पावलाला सभा आहे, तरी सुद्धा इतका वेळ झाला. तुम्ही करता पाचचा टाइम दिलाय, आठ वाजले तरी आमच्या सगळ्या माता बहिणी घरी जेवण करायचं आहे, लहान लहान मुलं बाळं घरी आहेत, घर पुरुष घरी आहेत, त्या सगळ्यांचं जेवण करायचं, त्यांची सगळं आपल्याला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपली आपली संस्कृतीच आहे. आपण सगळे लेडीज घरात काम करतो, ते सगळं सोडून इथं आज उद्धव साहेबांसाठी किंवा इंडिया आघाडीच्या सभेसाठी आल्या. खरोखर तुम्हाला महिलांना मला धन्यवाद देतात किशोरीताई पेडणेकर. खरोखर महिलांना आम्ही काय पुढे जाऊन पुरुष जाऊन डायरेक्ट जेवणार बसणार, पण हे आमच्या भगिनी इथं येऊन बसले, त्यांना घरी जाऊन जेवण बनवायचं आहे. पण आजचं जेवण तुमचं लेट आहे आणि हे बरोबर आहे. म्हणजे त्या पुरुषांना जाणीव झाली पाहिजे की मोदींनी महागाई केली म्हणून तुम्हाला आम्ही आज लेट जेवण देणार आजचा दिवस.
आणि मग ते दहा लोकांना सांगतील, बाबा मला जेवण लेट मिळालं, का मिळालं? महागाई झाली आहे म्हणून महागाईच्या विरोधात सभेला आमच्या घरातली गृहिणी गेली आणि त्याच्यामुळे आपण लेट जेवलं, म्हणजे ते दहा लोकांना सांगतील, असा आपला प्रचार होईल. आणि म्हणून मित्रांनो, खरोखर संजोग वाघेरे पाटील यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. आमचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत हे या ठिकाणी येणार होते, तर पण ते थोडे उरणला पण सभा आहे आणि इथून उरणला जायला काही वेळ लागणार आहे आणि म्हणून ते या ठिकाणी आले नाहीत. त्यांनी सांगितलं की माझ्या वतीने पण तुम्हीच बोला, पण तुम्हाला एक सांगतो, आम्ही निर्णय केलाय, मी रोज आमच्या पार्टी ऑफिसमध्ये असतो, प्रत्येक व्यक्तीला आम्ही सांगतो, प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतो, आता अजिबात काही जात पात धर्म पक्षभेद बघायचे नाही. एकच आपला सगळ्यांचा नारा असेल तो मोदी आणि शहा या दोघांना हटवायचा आहे. यांनी देशाचं नुकसान केलंय, यांनी सगळ्या भ्रष्टाचारांना पाठीशी घातलंय, यांनी ईडीचा वापर केलेला आहे आणि म्हणून त्यांना धडा शिकवण्यासाठी सगळ्यांनी मित्रांनो एवढं सगळं होऊन सुद्धा तेच लोक उलटे आरोप करतायत, मला काही कळत नाही. आणि ते भ्रष्टाचाराचे आरोप करतायत. अरे सगळे भ्रष्टाचारी तुमच्याकडे आले आणि तुम्ही दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करता, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा. मोदींनी काल राहुलजींवर जे आरोप केले अदानी आणि अंबानीकडनं काही आलंय काय म्हणून, तर याचा चोराच्या उलट्या बोंबा या हे म्हणण्याशिवाय दुसरी कुठलाही त्यांना कुठलाही लागू पडत नाही. आणि म्हणून मित्रांनो, काँग्रेस पार्टीचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये आम्ही पाच न्याय आणि पंचवीस गॅरंटी दिलेली आहे. यांची गॅरंटी काय, तर भ्रष्टाचारांना पाठीशी घालणं. अहो सत्तर हजार कोटीचा घोटाळा झाला म्हणून आदल्या दिवशी सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी अजित पवार त्यांच्या पार्टीत गेले आणि ते कुठे सत्तर हजार कोटी गेले काय माहिती नाही, कुठल्या धरणात गेले काय माहिती नाही, पण ते सत्तर हजार कोटी गेले. सेम अशोक चव्हाणांचं दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये त्या आदर्श विषय कोणीतरी काढला, लगेच ते आदल्या दिवशी आमच्या सोबत मिटिंगला होते, दुसऱ्या दिवशी ते भाजपात गेले आणि त्या विषयावर आता बोलायला तयार नाही. मला काही कळत नाही. त्या भावनाताई गवळीचं रोज पेपर लावायचं, एवढा भ्रष्टाचार केला, तेवढा भ्रष्टाचार केला, एवढी संपत्ती गोळा केली, आज त्यांचं काही नामोनिशान नाही. आणि म्हणून भाजपा म्हणजे चोरांना पाठीशी घालणारी पार्टी आहे, लक्षात घ्या. मोदी म्हणजे चोरांचे कॅप्टन आहेत आणि शहा म्हणजे त्यांचे उपकॅप्टन आहेत. म्हणून या चोर पार्टीला, या मोदी चोराला सत्तेवरून हटवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. मला कोणीतरी एक चिठ्ठी पाठवली मगाशी की म्हणे बोलताना संयम ठेवा. अरे चोराला चोर नाही म्हणा तर काय म्हणायचं? मोदी चोरच आहे. ज्यांनी करोडोंचे चोऱ्या केल्या त्यांना पाठीशी घातलं तो चोरांचा चोर, महाचोर आहे. आणि म्हणून त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून धडा शिकवायचा आहे. आणि मला तुम्ही सांगितलं दोन मिनिटं बोला, दोन मिनिटापेक्षा जास्त बोललो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद, भगिनीला धन्यवाद, सगळ्या जमलेल्या समुदायाला धन्यवाद. पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत तुम्ही इथं बसलात, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Like, comment, share and subscribe.